हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात तुम्ही? झाले का गणपती तुमचे? गेले का गावाला गणपती? तर माझं व्हिडिओ लेट झालेला आहे अपलोड करायला. तर इकडे पाहू शकताय, मी चाललेली आहे वौसायला, जी काल आपण गवर घेऊन आलेलो संध्याकाळी, तर मी तिथेच चाललेली आहे शेजारी आता वौसायला, सूप वौसायला. तर हे बघा, इकडे असं छान ववसणं चालू आहे. इकडे छान गौरीची मूर्त आहे आणि इकडे साईडला गवर आहे, जी की खुर्चीमध्ये भरलेली आहे. आणि इकडे गौरीच्या साईडला गणपती बाप्पा आहेत आपले. तर अशा प्रकारे इथे ना मी माझ्या शेजारी आलेली आहे सूप वौसायला. तर मी माझ्या घरी गेली नाही, कारण मला जायचं होतं वाणं घेऊन, म्हणजेच की माझ्या म्हणजे जावाच्या मुलीची वाणं होती, तर मला तिकडे जायचं होतं. त्याच्यामुळे मी तिकडे घरी नाही गेली माझ्या. तर इथे ना शेजारी खूप छान असं, म्हणजे गावातल्यासारखं तर इथे एवढी मजा नाही येत, कारण माणसं नाही आहेत इथे खूप सारी. एकच गणपती, एकच गवर आहे. आणि ही आहेत बाकी पाहुणी मंडळी आणि बाकी शेजारी आहेत थोडीशी. तर अशा प्रकारे छान सुपं वसून घेतलेली आहेत. पाच पाच घेतली, काही दोन दोन घेतली. इकडे मी आहे पाहू शकते. आणि इथे आपली गौरी आई आलेली आहे अंगामध्ये ह्या आईंच्या. तर इथे दिसते का, खुर्चीमध्ये गवर आहे, इकडे साईडला मूर्त आहे आणि इथे जी आपण काल आणली होती सजवून, ती इथे गवर आहे. तर ह्या आईंच्या अंगामध्ये गवर आलेली आहे. तर मला ना यूट्यूबला कमेंट आलेली होती की तुम्ही गौरीचा व्हिडिओ अपलोड करा. आणि मी खरंच मला म्हणजे माहिती नव्हतं की ह्या आई म्हणजे जिथे मी गवर औसायला जाते त्यांची मुलगी आहे ही, तर त्यांच्या अंगात गवर आलेली होती. तर पाहू शकताय. तर मला सांगितलं होतं यूट्यूबच्या एका ताईने की गौरीचा व्हिडिओ पण, गवर अंगात आलेली व्हिडिओ पण अपलोड करा. तर आणि मला भेटलं करायला. तर हे आहे रात्रीचं टाईम. तर छान असं रात्री 12 वाजेपर्यंत जागरण करायचं होतं. आणि खूप छान त्या माझ्या साईडला ज्या आई राहतात ना, गाणी खूप छान बोलतात. तर अशा प्रकारे इथे छान अशी गाण्यांची मजा घेतलेली आहे आणि मी सुद्धा नाचायला गेलेली आहे आणि माझी सासूसुद्धा. तर आता वाजलेले आहेत रात्रीचे 12. तर आता आपण गवर सासरी घालवणार आहोत, पाहू शकता इकडे. तर पद्धत ना सगळीकडे अलग अलग असते गवर सासरी घालवण्याची. तर आता इथे जास्त माणसं नसल्यामुळे ना जसं जमते तसं ती लोकं करतात. तर हे आहे एक बगुला आणि त्याच्यावरती घेतलेला आहे कालता आणि <coughs> तर ते गाणं बोलून गवर सासरी घालवतात खूप छान प्रकारे. तर पाहू शकता, आवाज तुम्हाला येत असेल. तर अशा प्रकारे आणि वरती भेंडीची फुलं लावलेली असतात भालीला, छान अशी भाली बनवतात वरती एक छोटीशी, पाहू शकते वरती आहे इथे गवर आणि गणपती आणि त्याच्यावरती होती छोटीशी एक भाली. तर तिथे फुलं अडकवलेली आहेत, ही बघा इथे. तर ती आता गवर गेलेली आहे सासरी आणि मग गवर सासरी गेल्यानंतर छान अशी आरती करून घेतली. मी घेतलेली आहे गौरीची आरती हातामध्ये, इकडे आहे गणपतीची आरती. तर अशा प्रकारे आरती झाली. तर हे आहेत गावातले गणपती. तर इथे मंदिर आहे आणि तिथे गावातले गणपती सगळे येऊन थांबतात, आरती घेतात. तर आता चालू आहे आरती. तर हे आमचे गणपतीसुद्धा आम्ही तिथे घेऊन आलेलो आहोत, गवर गणपती, आणि मग विसर्जन करणार. तर चला, इथे झालेलं आहे विसर्जन. कसं वाटतं?